SANGLI जिल्ह्यातील 8 स्ट्रॉंग रूम बाहेर पोलिसांचा खडा पहारा, स्ट्रॉंग रूमच्या बंदोबस्तासाठी 256 पोलिसांची नियुक्ती, ईश्वरपूर आणि तासगावमध्ये दंगल नियंत्रण पथक तैनात. SANGLI जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची मतमोजणी पुढे गेल्याने जिल्ह्यातील 8 ठिकाणी स्ट्रॉंग रूम बाहेर तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी 256 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर ईश्वरपूर आणि तासगावमध्ये दंगल नियंत्रण पथकही तैनात करण्यात आले आहे. 8 ठिकाणी असणाऱ्या स्ट्रॉंग रूम बाहेर सहाय्यक निरीक्षक आणि उपनिरीक्षक दर्जाचे 32 अधिकारी, 80 राज्य राखीव दलाचे जवान, स्थानिक पोलीस ठाण्याकडील 64 कर्मचारी आणि 80 होमगार्ड असे एकूण 256 पोलिसांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी ईश्वरपूर आणि तासगाव येथील स्ट्रॉंग रूमची पाहणी केली आहे. तसेच या ठिकाणी दंगल नियंत्रण पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच आष्टा येथे झालेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर सर्वच ठिकाणी तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.